नमस्कार मित्रांनो, आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, डोपामिन. तुम्ही या व्हिडिओला क्लिक केले म्हणजे तुम्ही कधी ना कधी हा शब्द ऐकला असेल. डोपामिन नक्की काय आहे? हा व्हिडिओ पूर्ण बघा, याचे फायदे आणि नुकसान तुम्हाला समजतील. डोपामिन याला एक प्लेजर केमिकल म्हणजे एक आनंददायक रसायन म्हणतात. डोपामिन हा आपल्या मेंदूमध्ये असलेला एक मेसेंजर म्हणजे संदेशवाहक आहे. तो आपल्या मेंदूतल्या विविध सेल्समध्ये संदेश पोहोचवण्याचे काम करतो. पण नक्की ते कसं? ॲक्च्युअली जेव्हा आपण आपल्या आवडीचा एखादा पदार्थ खातो किंवा आपल्या मित्रांबरोबर वेळ घालवतो, अशा ॲक्टिव्हिटीजमुळे आपल्या मेंदूमध्ये डोपामिन रिलीज होतो. यामुळे आपल्याला आनंदी आणि एक्सायटेड वाटतो, आपला उत्साह वाढतो. म्हणजेच डोपामिन तो हार्मोन आहे जो आपल्या मेंदूला सांगतो की हे काम करायला खूप मजा येते, परत कर, let's do it again. डोपामिनमुळे फक्त हॅपीनेस वाढते असे नाही, यामुळे आपल्यामध्ये motivation आणि प्रेरणा वाढण्याचं कामही होतं. म्हणजेच एखाद्या गोल पूर्ण करण्यासाठी लागणारी एनर्जी आणि motivation डोपामिनमुळेच वाढते. पण जर तुम्हाला वाटतंय की डोपामिन फक्त चांगल्या कामांमुळे रिलीज होतं, तर तसे नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, डोपामिन तेव्हाच रिलीज होतं जे काम केल्यामुळे आपल्याला आनंद होतो, प्लेजर भेटतो. आता स्वतःला विचारा, काय तुम्ही आनंदी राहण्यासाठी ते सर्व कामे करता ती चांगलीच आहेत का? काही अशीही कामे आहेत जे केल्यामुळे एकदम जास्त प्रमाणात डोपामिन रिलीज होतो आणि प्रॉब्लेम इथेच सुरू होतो. मग अशा गोष्टींची आपल्याला तलब लागते, म्हणजे आपण या कामांपासून ॲडिक्ट होतो आणि जर आपण ही कामे केली नाही तर आपल्याला ब्रेनमध्ये डोपामिन रिलीज होत नाही आणि ज्या छोट्या छोट्या कामांपासून डोपामिन रिलीज होतो तो तुम्हाला पुरेसा वाटत नाही, कारण तुम्ही ॲडिक्ट झाला आहात त्या कामांमध्ये जे केल्याने तुम्हाला जास्त आनंद होतो आणि जास्त डोपामिन तुम्हाला भेटतो. अशी बरीचशी कामं आहेत. तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं झालं तर गॅम्बलिंग, सट्टा लावणे, अल्कोहोलचं सेवन करणे आणि सर्वात मोठं म्हणजे पॉर्न मूवीज बघणे आणि सोशल मीडियाचा जास्त प्रमाणात वापर करणे. आता तुम्ही स्वतःचंच एक्झाम्पल घेऊ शकता. तुम्ही दिवसातून किती वेळा इंस्टाग्रामवरती शॉर्ट फॉर्म कंटेंट म्हणजेच इंस्टाग्राम रील्स बघता, फक्त माइंडलेस स्क्रोलिंग करता, ज्यामुळे तुम्हाला फायदे कमी आणि तुमच्या ब्रेनला नुकसान जास्त होतं. हो, आपण याच्यामुळे knowledge पण मिळवू शकतो, पण ते तुम्हाला निवडायला लागेल आणि लिमिटमध्ये ठेवायला लागेल. मी स्वतः या ॲडिक्शनपासून लांब राहतो आणि माझ्या मेंदूची काळजी घेतो. ते कसं आपण नक्की पुढे जाणूया. या व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि तेव्हापर्यंत चला भेटूया.